बस चालकाचा बेजबाबदारपणा, एसटी बस खड्ड्यात आढळल्याने 9 विद्यार्थी जखमी. पोलादपूर तालुक्यातील मिनी महाबळेश्वर अशी ओळख असणाऱ्या कुडपण येथून प्रवासी व विद्यार्थी घेऊन निघालेले चालक उद्धव रामचंद्र नलावडे यांच्या ताब्यातील एसटी बस क्रमांक MH 20 BL 3775 ही क्षेत्रपाल गावाच्या हद्दीत आली असता खड्ड्यात आदळल्याने 7 विद्यार्थी जखमी झाल्याची गुरुवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घटना घडली. रुपाली गंगाराम सोनावणे, इयत्ता 10वी, गोलेगनी हायस्कूल. वंदना पांडुरंग ढेबे, इयत्ता 10वी, गोलेगनी हायस्कूल. प्रतीक्षा संदीप मोरे, इयत्ता 5वी, शाळा परसुले. सोहम मंगेश मोरे, इयत्ता 7वी, शाळा परसुले. संतोष गंगाराम खुटेकर, इयत्ता 4थी, शाळा परसुले. करण भिवाजी सावंत, इयत्ता 7वी, शाळा परसुले. सायली संदीप मोरे, इयत्ता 7वी, शाळा परसुले. वैदेही लक्ष्मण खुटेकर, इयत्ता 7वी, शाळा परसुले. श्रेया सतीश मोरे, इयत्ता 7वी, शाळा परसुले हे विद्यार्थी जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ ग्रामीण रुग्णालय पोलादपूर येथे दाखल करण्यात आले असून जखमींवर उपचार सुरू आहेत. घटनेची ही माहिती मिळताच पोलादपूर पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने, पोलीस हवालदार स्वप्नील कदम, पोलीस हवालदार परेश मोरे, पोलीस हवालदार सुतार, पोलीस हवालदार संग्राम बामणे यांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. यासह माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश आहिरे, केंद्र प्रमुख मारुती कलंबे, सरपंच अजय चिकणे, Shri Kalbhairavnath rescue team, Narveer rescue team यांनी पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात जखमींची भेट घेत विचारपूस केली. या घटनेत एसटी बस चालक उद्धव रामचंद्र नलावडे यांच्या संबंधित प्रशासन काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र चालकावर कारवाई व्हावी अशी मागणी पालकांकडून जोर धरू लागली आहे.
बोल.
माझं नाव वंदना पांडुरंग ढेबे. आम्ही वरतून शाळेत येत होतो, तर क्षेत्रपालच्या तिथं खाली असं वरतून फास्ट मारली आणि खाली आलं, मग वरनं मागणं एसटी जोरात आपटली वरती. भरपूर सर वरती उडाले. हो, वरतून म्हणजे टनामध्येच हळूहळू आणत होते ते काका आणि जसं सपाटी आली ना तसं फास्ट मारली, मग मागून उडाली.
माझे नाव रुपाली गंगाराम सोनावणे, इयत्ता 10वी. मी कुडपणवरून शाळेमध्ये येत होते, तर गोलेगनी हायस्कूल तिथून आम्ही क्षेत्रफळ तो खाली उतरलो. तिथून मग सवतकड्यावरती येऊन गाडी स्पीडला मारली त्याने आणि त्याने स्पीड मारली, ती गाडी वरती उचलली गेली. त्यामुळे आम्हाला मार लागला छातीला आणि डोक्याला.